तुम्ही प्रत्येक शिवमंदिरात नंदीला महादेवाच्या समोर पाहता, पण नंदी शिवासमोर का उभा असतो? यामागे दडलेले आहे नंदीच्या भक्तीचे आणि ज्ञानाचे सर्वात मोठे रहस्य. नंदी हे केवळ महादेवाचे वाहन नाही, तर ते भक्ती, ज्ञान आणि धैर्याचे अर्थात पेशन्सचे प्रतीक आहेत. नंदीचा अर्थ आहे ज्यातून आनंद मिळतो. रहस्य एक, ध्यानाची मुद्रा. नंदी आपल्याला शिकवतो की जीवनात यशासाठी मन एकाग्र करून ध्येयाकडे म्हणजेच महादेवाकडे एकटक कसे पाहावे. रहस्य दोन, द्वारपाल. नंदी हा महादेवाच्या गणांचा प्रमुख आहे आणि कैलास पर्वताचा द्वारपाल आहे. नंदीची परवानगी घेतल्याशिवाय कोणीही महादेवापर्यंत पोहोचू शकत नाही. नियम म्हणूनच भक्त नंदीच्या कानात आपली इच्छा सांगतात, कारण नंदी ती प्रार्थना महादेवापर्यंत त्वरित पोहोचवतो अशी श्रद्धा आहे. नंदी आपल्याला शिकवतो की देवाकडे पोहोचण्यासाठी धैर्य आणि अखंड एकाग्रता आवश्यक आहे. तुम्ही आज नंदीला काय सांगणार आहात? कमेंटमध्ये सांगा. फॉलो करा आणि हे रहस्य इतरांनाही सांगा.